प्यारे खानलाही भेटलो. ते मायनॉरिटी कमिशनचे चेअरमॅन आहे. म्हणजे मायनॉरिटीमध्ये फक्त मुस्लिम येतं असं नाही आहे, जैन आहे, पारसीज आहे, शीख आहे, बुद्धिस्ट आहे. ते त्यांचे हित जपण्यासाठी ते पोस्ट क्रिएट करण्यात आली होती की मायनॉरिटीजचे जे काही इश्यूज आहेत. स्वाभाविक आहे, भारतीय जनता पार्टीने त्यांना नियुक्ती दिलेली आहे, ते त्यांच्या वतीने आलेले आहे. तर बोलताना काहीतरी शब्दांचा आपण हद कित कितपर्यंत बोलायचं आहे हे यांच्यावर निर्भर असतं. पण मी त्यांना भेटून हेच प्रश्न विचारलं की आता मुस्लिम समाजावर इतका अत्याचार होत आहे, ओपनली अशा धमक्या देण्यात येत आहे, ते राणेचा जे मुलगा आहे ते पोलिसांच्या पत्नीच्या बाबत ही कशा प्रकारचं भाष्य करतो आणि दर सभेमध्ये जाऊन असं वाटतं की त्याच्यासमोर काहीही मुद्दा राहिलेला नाही आहे आणि जे स्वतःचा संरक्षण करू शकत नाही, स्वतः सहा सहा गाड्या बाउन्सर्स आणि पोलीसवाले घेऊन फिरतात, तो म्हणतो की मला हिंदूंचं रक्षण करायचं आहे. कुणासोबत? तू तुझ्या स्वतःचं रक्षण करू शकत नाही, तू हिंदू समाजाचं काय रक्षण करणार आहे, काय संरक्षण देणार आहे? तर मी त्यांनाही प्रश्न विचारलं की या देशामध्ये काहीतरी कायदा आहे ना. मी प्यारे खान साहेबाला विचारलं की हे जे महाराजांनी म्हटलं, रामगिरीने म्हटलं, या तर नितेश राणेने म्हटलेले आहे आणि असे अनेक हे जे प्रकरण महाराष्ट्रामध्ये आपल्याला मागच्या काही दिवसामध्ये बघायला मिळत आहे. बांगलादेशमध्ये काय झालेलं आहे त्याची निंदा मीही केली, आपणही केले असेल, सगळ्यांनी केलेली आहे. कोणीही त्याचं समर्थन करू शकत नाही. पण बांगलादेशमध्ये झालं तर आपण इथे हिंदू जन आक्रोश मोर्चा काढायचं आणि त्या हिंदू जन आक्रोश मोर्चामध्ये फक्त मुसलमानांना शिव्या द्यायचं म्हणजे त्या त्यांनी केलं पाप आणि आमच्यावर हे बोट दाखवून अशा प्रकारचे हे जे शिव्या देण्याचा कार्यक्रम सुरू आहे, आम्हीही निंदा केलेली आहे. मग तुम्ही आमच्या प्रॉफेट मोहम्मदच्या बाबतीत बोलतो तर कोणीही त्याच्या बाबतीत बोलायला तयार नाही. आम्हीही जन आक्रोश मोर्चा काढू शकतो ना, तेच काढणार आम्ही. आमचाही जन आक्रोश मोर्चा खऱ्या अर्थाने एक मुद्दा घेऊन आम्ही मुंबईपर्यंत जाणार आहे आणि मुंबईला जाऊन आम्ही काय करणार आहे, लोकशाही मार्गाने आम्हाला हा अधिकार दिलेला आहे की आपण लोकशाही मार्गाने ते काही गोष्टीचा विरोध करायचा असेल ते आम्ही करणार. आणि आम्ही मुख्यमंत्री, दोघं उपमुख्यमंत्रींना जाऊन एक संविधानाची प्रत आम्ही भेट करणार आहे आणि ते संविधान त्यांना देऊन आम्ही त्यांना सांगणार आहे की हे देश संविधानप्रमाणे चालणार आहे, गुंडाराज नाही होऊ शकत.
महाराष्ट्रासारखा एक प्रगतिशील राज्य ज्याला आपण म्हणतो की ज्याची एक परंपरा आहे, फुले, शाहू, आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचं नाव उल्लेख घेऊन आपण आपल्या भाषणाची सुरुवात करणारे हे लोक अशा प्रकारचे गुंड राज महाराष्ट्रामध्ये आणत असेल तर त्यांना एक संविधानाची प्रत आम्ही भेट देण्यासाठी मुंबईला जाणार आहे. आणि दुर्दैवाने महाराष्ट्राची जे पोलीस त्याची एक एक ख्याती होती, म्हणजे त्यांचा एक अभिमान होता की देशात सगळी चांगली पोलीस कुठे आहे तर महाराष्ट्रामध्ये आहे. आणि मुंबई पोलीसचा तर जगभरात एक नाव होतं. आणि अशा प्रकारे घटना होत असेल आणि पोलीस कोणाच्यावरही कारवाई करत नसेल तर मी काय केलेलं आहे की जेव्हा एक I P S officer pass होतो तर त्याला एक शपथ देण्यात येते. त्या शपथ काय असतं ते मी काढलेलं आहे. आता त्याला फ्रेम करून मी I P S ऑफिसर्सला देणार आहे की साहेब, आपण विसरले असेल की आपण जे I P एसची वर्दी घातली होती जेव्हा, तर आपण एक शपथ घेतली होती की इम्पार्शियल आपण कशा प्रकारे आपला कर्तव्य बजावणार आहे. ते तुम्ही विसरलं असेल फक्त राजनैतिक दबावामुळे, तर काय उपयोग आहे त्या वर्दीचा की तुम्ही कारवाई करणार नसेल आणि फक्त I P S I S officers म्हणून बसणार असेल तर मला असं वाटतं की आम्ही जे करत आहे ते संविधानाच्या चौकटीमध्ये राहून आम्ही हे करत आहे.